विकासाच्या मुद्द्यावर सर्वजण या ठिकाणी एकत्रित आलेले आहेत. आज बोलत असताना आमच्यासोबत अ, माने म्हणून अ, ग्रामपंचायतचे सदस्य आहेत आणि त्यांच्यासोबतचे सर्वच अनेक सदस्य या ठिकाणी त्यांचा प्रवेश इथं आपण करून घेतोय. पण प्रवेश होत असताना विकासाच्या मुद्द्यावर गावातील भविष्यातील येणाऱ्या काळामध्ये सर्वसामान्य लोकांचे कामं व्हायला पाहिजेत, त्यांना चार गोष्टी गावांमध्ये अधिक विकास गतीने व्हायला पाहिजेत, ह्या भावनेतून आणि ह्या भूमिकेतून आणि भारतीय जनता पार्टीचं देशहितामध्ये राष्ट्रहितामध्ये ची भूमिका राष्ट्राच्या अ, भूमिकेमध्ये ठेवून आणि सर्व समाजाला एकत्रित घेऊन चालण्याची भूमिका त्यांनी या ठिकाणी मांडत असताना सांगितले की भैया, तुम्ही सर्व सम छत्रपती शिवरायांना आदर्श ठेवून ज्या पद्धतीने समाजातील सर्व घटकांना एकत्रित घेऊन चालतात, हा आदर्श आम्ही डोळ्यासमोर ठेवून आपल्या सर्वांचं अ, भार- भाजपमध्ये प्रवेश करतोय. मी सर्वांच्या वतीने, भारतीय जनता पार्टीच्या वतीने सर्वांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो.
भारतीय जनता पार्टीचा.